तिथं काय काय मशिनरी असेल, तिथं असणारं काय बॉयलर असेल, ते सुद्धा खराब झाला होता. मग आम्ही निर्णय घेतला हा कारखाना चालवायचा. 2009 ला टेंडर निघालं होतं. 2009 ला कुणीही टेंडर भरलं नव्हतं. 2011ला परत एकदा टेंडर निघालं, तेव्हा सुद्धा टेंडर कुणी भरलं नव्हतं. जेव्हा प्रशासक महाराष्ट्र कॉपरेटिव्ह बँकेवर आलं, त्यानंतर या कारखान्याचं टेंडर भरण्याचं धाडस तिथं आम्ही सर्वांनी मिळून केलं. 2009ला तिथं त्या बँकेवर राजकीय नेत्यांची बॉडी होती, सत्ता आपलीच होती ना. त्या कारखान्यावर जे काय लोन असेल ते आम्हाला माहित नाही, ते बँकेला माहिती आहे. पण त्यावेळेस तिथं असणाऱ्या सर्व बोर्डाने, बँकेने या कारखान्याचा निलाव हा 32 कोटी रुपयाला काढला होता, 32 कोटी रुपयाला. पण आपली सत्ता असताना सुद्धा आपण तेव्हा आलो नव्हतो. आपण अंदाज घेत होतो, काय परिस्थिती आहे, कशी परिस्थिती आहे, कोण इच्छुक आहे बघूया. मग जेव्हा 2011ला प्रशासक आलं, म्हणजे राजकीय बॉडी त्या बँकेवर नव्हती, 2 IAS अधिकारी त्या बँकेवर आले आणि त्यावेळेस जो कारखाना 32 कोटीला विकला जाणार होता, त्या प्रशासकाने त्याची किंमत 45 कोटी रुपये केली. पण तेव्हा सुद्धा कुणी आलं नाही. मग तिसऱ्यांदा जेव्हा या कारखान्याचं टेंडर निघालं तेव्हा त्याच्यामध्ये आपण सहभाग घेतला. 45 कोटी किंमत होती, आपण त्याच्यामध्ये 5 कोटी अतिरिक्त दिले आणि 50 कोटी रुपयाला हा कारखाना त्यावेळेस आपण घेतला होता. याच्या आधीचा कारखाना कुठं आपला, तर बारामतीमध्ये. मोठी मोठी धरणं. जेव्हा इथं असताना हा कारखाना घेतला तेव्हा अनेक तज्ज्ञांनी मला सांगितलं, तुम्ही चूक केली, इथं ऊस पिकत नाही, कन्नड तालुक्यामध्ये 1.5 लाख टनापेक्षा जास्त ऊस नाही, तुम्ही कशाला हा कारखाना घेतला? मी त्यांना एवढंच सांगितलं की जे काय 2 वर्ष आम्ही या परिसरामध्ये फिरतोय, लोकांशी बोलतोय, इथले लोक, इथले शेतकरी कष्टकरी आहेत, कष्ट करण्याची त्यांना तयारी आहे, पण त्यांचा स्वतःचा हा कारखाना जो बंद झालाय 5 वर्ष, तो एकदा सुरू केला तर मला विश्वास आहे पुढच्या 4-5 वर्षामध्ये इथला असणारा कष्टकरी शेतकरी स्वतःच्या शेतामध्ये तिथं ऊस पिकवायला लागेल. नाहीतर काय होत होतं, नगरचे काही लोक यायचे, अजून दुसऱ्या जिल्ह्यातली तालुक्यातली लोक इथं येत होते, ऊस घेत होते. मगाशी शेतकऱ्यांनी सांगितलं, बाहेरच्या भागातले लोक जेव्हा इथं ऊस घेण्यासाठी येत होते तेव्हा त्यांचे जे काय ऊस तोड कामगार आहेत ते शेतकऱ्याचं ऐकत नव्हते. दे 5,000 रुपये, दे 2,000, दे 10,000 असं ऐकायला मिळत होतं का नव्हतं? होती का नव्हती अशी परिस्थिती? आणि जेव्हा ऊस जास्त व्हायचा तेव्हा कुणी येईल का नाही हे सुद्धा आपल्याला माहित नव्हतं. आपले नातेसंबंध नगरचे वगैरे काढायचे, नातेवाईकांकडे जायचं आणि म्हणायचं, सांगा ना त्या नेत्याला आमचा कारखान्याचा आमच्या शेतातला ऊस न्यायला. होत होतो का नव्हता अशी परिस्थिती? किती भाव मिळेल, कसं मिळेल, हा हक्क जो आहे ना, इथं ओरडणारे लोक शेतकरी आपलीच लोक आहेत. हा हक्क तेव्हा नव्हता, तेव्हा आपल्या तिथं जाता येत नव्हतं. पण हा हक्काचा कारखाना जेव्हा सुरू झाला, हा हक्क तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही इथं येऊ शकता. हा कारखाना जर बंदच राहिला असता तर इथं कोण आला असतं? हे कुठंतरी आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे आणि हे कुठंतरी त्या ईडीवाल्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि हे ते भाजपच्या लोकांनी तिथं जाणून घेतलं पाहिजे. आणि हेच मगाशी सांगितलं तसं जे लोक विचाराला गद्दारी करून फक्त सत्तेसाठी गेलेत त्यांनी सुद्धा हीच गोष्ट जाणून घेतली पाहिजे. अहो 500 लोक काम करतात इथं, या भागातले 500 तोडी कॉन्ट्रॅक्टरला आपण काम देतो. इथं असणाऱ्या शेतकऱ्यांकडनं आपण ऊस घेतो. गेल्या 10 वर्ष 8-9 वर्षामध्ये आपण 1400-1500 कोटी फक्त शेतकऱ्याच्या हातामध्ये तिथं पैसा दिलाय. सुरुवातीला क्रशिंग कमी होत होतं, मग ते वाढत गेलं. आपल्या तालुक्यामध्ये 1.5-2 लाख ऊस असायचा, आता तो 8-9 लाखाला गेलेला आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही जर बघितलं तर कॉन्ट्रॅक्टरचे ऊस तोडतात आपल्याच परिसरातलेत ना, त्यांना सुद्धा आतापर्यंत 400-500 कोटी रुपये त्यांच्या हातामध्ये मिळालेले आहेत. कर्मचाऱ्यांचं वेगळंच. हा पैसा जातो कुठं? हा पैसा जातो तालुक्यामध्ये, हा पैसा जातो शेतकऱ्याच्या खात्यामध्ये, हा जातो शेतकऱ्याच्या मुलांच्या शिक्षणासाठी, कर्मचाऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी. मग हा जर पैसा या भागामध्ये आलाच नसता तर काय झालं असतो या तालुक्याचं? आहे का दुसरा कारखाना इथं? MIDC येणार होती इथं, आली का? आले का कारखाने त्याच्यामध्ये? मग जो कारखाना इथं असताना सामान्य लोकांना ताकद देतो, जो कारखाना कधीही कोणाच्या बाबतीत राजकारण करत नाही, ऊस तोडत असताना हा या पक्षाचा तो पक्षाचा असं कधी बघितलं का आपण? आपण फक्त एकच बघितलंय, शेतकरी म्हणजे आमची लोक आणि शेतकऱ्याचा ऊस हा तुटलाच पाहिजे, तो सुद्धा वेळेवर तुटला पाहिजे. नाही भेदभाव करत आम्ही, नाही भेदभाव करत शेतकऱ्याच्या बाबतीत. आणि मग तुम्ही येता आणि हा कारखाना बंद करता, आणि मग हा कारखाना जर बंद करत असाल तर मग ज्या लोकांच्या चुली पेटणार नाहीत त्यांच्याबद्दल तुम्ही काय करणार आहात? आहे का धाडस या लोकांच्या डोळ्यामध्ये डोळा टाकून बघून की त्यांचं दुःख हे समजून घेण्याचं धाडस आहे का या सत्तेतल्या लोकांचं? अजिबात नाही. पेपरमध्ये तुम्ही सर्वजण एक गॅरंटी हा शब्द ऐकता, ऐकता का नाही ऐकत?
गॅरंटी, ह्याची गॅरंटी, त्याची गॅरंटी, ती फक्त पेपर पुरती गॅरंटी आहे. पण इथं आपल्या सर्वांना मी एक गॅरंटी देतो की काही झालं तरी हा कारखाना बंद होणार नाही. हा कारखाना आम्ही बंद होऊन देणार नाही आणि हा कारखाना इथे असणारे आमचे स्वाभिमानी शेतकरी सुद्धा बंद होऊन देणार नाहीत. इथले कर्मचारी हा कारखाना बंद करून देणार नाहीत. अहो, काल परवा नोटीस दिली, अजून सुद्धा नोटीस माझ्या हातामध्ये आली नाही. त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर, ईडीच्या अकाउंटवर त्यांनी टाकलं की बारामती ॲग्रो कन्नड कारखाना जो आहे त्याच्यावर आम्ही जप्तीची नोटीस काढली. अरे येऊ द्या, मग बघू आम्ही कोर्टात जाऊन कोर्टातून काय करायचंय. मोठ्या मोठ्या लोकांना तुम्ही नोटीसेस दिला, काय तुम्हाला करता आलं नाही, म्हणून तुम्हाला आश्वासित करतो कुणी या कारखान्याला हात लावू शकत नाही. जी नोटीस दिली ती फक्त सिम्बॉलिक नोटीस आहे, काय होत नसतं, कारखाना असाच चालू राहील. आणि शेतकऱ्यांना जे काही लोकांना वाटतंय अरे आपल्याला गेल्या पंधरवड्याचं बिल मिळेल का नाही मिळेल, मी आज या ठिकाणी सांगतो पुढच्या 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये पंधरवड्याचं बिल हे आलं असेल. रेटच्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. याच्या आधी कधीही आपण बोलून रेट दिलेला नाही. जो जो काय रेट आहे, जो कसा असेल तो आपण चर्चा करून नंतर तो तुमच्या खात्यावर दिलाय, त्याचं कधीही आम्ही बातमी सुद्धा केलेली नाही. पण आता विश्वास आणि आता जो वेळ आहे ते आज लढण्याची वेळ आहे आणि आम्ही सर्वजण लढत आहोत. हे बोलतात हा कारखाना स्वस्तात घेतला. अहो दोनदा तीनदा जेव्हा नोटीस आली तेव्हा का कुणी नाही घेतला? अहो जवळून जो हायवे गेला त्या हायवेला सुद्धा आम्हाला तेवढे पैसे दिले नाहीत, जे काय किंमत पेपरमध्ये आम्हाला सगळ्यांना वाचायला मिळते. आणि मला तुम्ही सांगा, जमिनीची किंमत तुम्ही करता, 160 एकर ही जमीन आहे, 1 एकर तरी जमीन आम्ही विकली आहे का? आम्ही जमिनीसाठी नाही आलो, आम्ही शेतकऱ्यासाठी आलोय, इथं कारखाना चालवण्यासाठी आलेलो आहोत. त्यामुळे उगाच काही लोक येऊन मोठे मोठे भाषण इथं करत असतील त्यांना एवढंच सांगायचंय, अरे भाषण करून इथं असणाऱ्या लोकांची पोटं भरत नाहीत, हाताला काम मिळत नाही, पोटाला अन्न मिळत नाही, त्यासाठी कष्ट करावं लागतं, त्यासाठी कारखाना चालवावा लागतो आणि ते आम्ही सर्वजण मिळून इथं करत आहोत आणि हे करत राहणार. त्यामुळे ज्या ज्या लोकांना वाटत होतं आम्ही इथं येणार नाही, जा, आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही कधीही घाबरणार नाही. कारवाई होत आहे तो खरं तर कारवाई का होत आहेत तर मी त्यांचं ऐकत नाही. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की तुमच्या कुटुंबावर जर अडचण आली, तुमच्या घरातल्या एखाद्या मोठ्या व्यक्तीला, थोर व्यक्तीला त्यांच्यातलीच काही जण स्वहितासाठी जर सोडून जाणार असतील तर तुम्ही सर्वजण त्या थोर व्यक्तीला, जो कोणी मोठा असेल वयाने, त्याला सोडून जाणार का? जाणार का? आहे का आपली ही संस्कृती? आपली संस्कृती काय शिकवते? आपल्या वडीलधारांचा मान ठेवायचा, आपल्या वडीलधारांबरोबर राहायचं, त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्या अडचणी आपण सोडवायच्या. आणि आज हा नातू त्याच्या आजोबा बरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं?
अहो, पूर्वी आम्ही काय भाषण करायचो? शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. जेव्हा तुकोबारायांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात बोललं गेलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात बोललं गेलं, आम्ही त्यांचा विरोध केला. आणि त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे असताना तुम्ही सुद्धा त्याचा विरोध केला होता. आणि मग आता काय असं वेगळं झालं की ज्या लोकांनी अवमान केला या सर्व थोर व्यक्तींचा, त्यांच्याबरोबर सहज जाऊन तुम्ही बसता, मांडीला मांडी लावून तिथे सत्तेसाठी जाता. अरे, आम्हाला माहित नाही का तुम्ही कशासाठी गेलेला आहात? पण ह्या गोष्टी आता काय जग जाहीर आहेत, कोणाला काय लपून राहिलेलं नाहीत. तर आम्ही भूमिका घ्या घेतली, आम्ही लढण्याची भूमिका घेतली. मला तुम्ही सांगा, जी भूमिका इथं मी असेल, पवार साहेब असतील आणि पवार साहेबांबरोबर हे सगळे जे पदाधिकारी आहेत, काही ठराविक आमदार आहेत, यांनी भूमिका चुकीची घेतली का हो? चुकीची घेतली का? मला मागच्या शेतकऱ्यांना विचारायचंय की फक्त स्वहितासाठी माझी कंपनी सुखरूप राहावी यासाठी विचार सोडून, लोकांना सोडून गेलं पाहिजे का मी भाजप बरोबर? गेलं पाहिजे का भाजप बरोबर? जो याचा विरोध करणार तरी हात वर करून मला एकदा विरोध केलेला दाखवा. शेतकऱ्यांना मी विचारतो, भाजप बरोबर जायचं का? मग तुमचंच ऐकतोय ना, नाही जात भाजप बरोबर.
साथ है, हम तुम्हारे साथ हैं.